घरी उपलब्ध असणाऱ्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या तीस नवनवीन प्रकारच्या चविष्ट रस्सा भाजीची नवीन सिरीज आपण सुरू केलेली आहे. या सिरीजचा भाग पहिला चॅनलला अपलोड झालेला आहे. आज आपण या सिरीजचा भाग दुसरा बघतो आहे. तर या भागातली सर्वात पहिली रस्सा भाजी वाटाणा, बटाटा आणि फ्लावरची बनवतो आहे. यासाठी कडधान्य वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचा. कुकरमध्ये मध्यम आचेवर दोन शिट्या काढून शिजवून घ्यायच्या. मिक्सरमध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर, एक चमचा जिरे घालून याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतलेला होता, मोठ्या तुकड्यामध्ये कट करायचा. कडधान्य वाटाणा कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. बटाटा कच्चा घेतलेला आहे, सोलून घ्यायचा आणि मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचा. जसं आपण वांगी बटाट्याच्या भाजीला घालतो ना तशा पद्धतीनेच चिरायचं आहे. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं. अगदी बारीक चिरलेले दोन कांदे घातलेले आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत मध्यम आचेवर कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की लसूण, आलं, कोथिंबीरचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आणि हे सुद्धा मध्यम आचेवर परतून घ्यायचं. वाटण नीट परतून झालेलं आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे किचन किंग मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता. दोन चमचे भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं. कोरडे मसाले घातल्यानंतर अगदी मंद आचेवर परतायचे आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी परतल्यानंतर यामध्ये अगदी थोडं गरम पाणी घालायचं, म्हणजे मसाले जळणार नाही. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटोसुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होतील. तर जेवढं भाजीला लागणार आहे तेवढं याच वेळी घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडतात. आता यामध्ये परत मी अगदी थोडं गरम पाणी घालते आहे. तर कुठलीही रस्सा भाजी करत असताना गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे भाजीला तवंग खूप छान येतो. अगदी कमी तेल जरी असेल ना तरी तवंग छान येतो. झाकण ठेवून पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आणि टोमॅटो या पद्धतीने मॅश करून घ्यायचे. आता सर्वात आधी मी इथे कच्चा बटाटा घालून शिजवून घेणार आहे, कारण फ्लावर या भाजीमध्ये आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे आणि वाटाणा तर आपण कुकरमध्ये शिजवलेला होता, त्यामुळे आपण सर्वात आधी बटाटा शिजवून घेऊया. तर इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी घालून बटाटा पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घेतलेला होता. बटाटासुद्धा आपल्याला इथे नव्वद टक्के शिजवायचा आहे, दहा टक्के आपण नंतर परत शिजवतो आहे. म्हणजे आपण फ्लावर घालणार आहोत, वाटाणा घालणार आहोत, त्यासोबतसुद्धा पाच एक मिनिटांसाठी परत भाजी शिजणारच आहे. तर इथे आपल्याला हा स्वच्छ धुतलेला फ्लावर घालायचा आहे आणि यासोबतच आपण शिजवलेला इथे वाटाणासुद्धा घालतो आहे. तर वाटाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हवं असेल तर जास्तही प्रमाणात घालू शकता किंवा कमीही घालू शकता. फ्लावरचं प्रमाण आणि बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा.
तर इथे मी सर्व वाटाणा घातलेला आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये परत मी गरम पाणी घालते आहे आणि पाच एक मिनिटासाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर फ्लावर घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायची नाही, फक्त पाच एक मिनिटासाठी, तेही मध्यम टू हाय फ्लेमवर शिजवायची आहे. तर इथे बटाटा बघू शकता नीट शिजला गेलेला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होणारी ही सर्वात भन्नाट रस्साभाजी आहे. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी जर एखादी चमचमीत रस्साभाजी तुम्हाला तयार करायची असेल तर परफेक्ट आहे. टिफिन सर्व्हिस असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता, नक्की ट्राय करून बघा. यानंतर आपण अंडा करी बनवतो आहे. बनवणे सोपी आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. तर यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. इथे मी दोन मोठे वाटी भरून सुकलेलं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबरं लालसर तांबूस रंग येईपर्यंत अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. खरपूस भाजल्या गेल्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये बाजूला वेगळं काढायचं. गार केल्यानंतर आपण वाटणार आहोत. दोन जाडसर चिरलेले कांदेसुद्धा तेल घालून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. जे सुकलेलं खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं ते मिक्सरमध्ये घालायचं. इथे मी चार ते पाच विलायची, तीन ते चार लवंग, मिरे, कलमी घेतलेली आहे म्हणजे दालचिनी आणि शहाजिरं घालून तेल सुटेपर्यंत याचं वाटण तयार करायचं. कांदा गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचा. अर्धी वाटी लसूण पाकळ्या, एक ते दोन इंच आलं घालायचं, मुठभर कोथिंबीर घालायची आणि याचंसुद्धा वाटण तयार करायचं. ही अंडा करी मी पाच लोकांसाठी बनवते आहे. त्यासाठी मी दहा अंडी उकडून घेतलेली आहे. सोलून घ्यायची आणि या पद्धतीने टोचून घ्यायची. यामुळे रस्स्यामधला मसाल्यांचा फ्लेवर अंडी छान ॲब्झॉर्ब करतात. कांदा लसूण आल्याची पेस्ट तयार झालेली आहे. सोबतच खोबऱ्याचं वाटणही तयार आहे आणि अंडीसुद्धा तयार आहे. आता लगेच फोडणी करूया. कढईमध्ये चार ते पाच टेबलस्पून तेल गरम करायचं. तर ही अंडा करी मी खास विदर्भीय पद्धतीने बनवते आहे आणि विदर्भातील भाज्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि ही भाजी ऑकेजनली बनवल्या जाते, त्यामुळे तुम्ही यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त ठेवूनसुद्धा बनवू शकता. पण तुम्हाला जर तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. सुरुवातीला कांदा लसूण आल्याचं वाटण घालून परतून घ्यायचं. यामध्ये आता सुके मसाले घालते आहे. लाल तिखट तीन ते चार चमचे घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. तर सुरुवातीला लाल तिखट आणि हळद घालून अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे. आता यामध्ये मी काही मसाले घालते आहे. कुठल्या छोट्याशा पार्टीसाठी जर तुम्ही ही भाजी बनवत असाल तर चवीसाठी मसाले तुम्ही घालू शकता. मी चिकन मसाला घातलेला आहे. दोन चमचे भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. सोबतच मी इथे किचन किंग मसाला आणि थोडा कांदा लसूण मसालाही घातलेला आहे. यामुळे भाजीला चव खूप झणझणीत येते. जर तुम्हाला मसाले रेग्युलर भाजीसाठी घालायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सर्वात शेवटी खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि नीट परतून घ्यायचं आहे, पण अगदी मंद आचेवर परतायचं. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं.
तर इथे जी ग्रेव्ही मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे ती फक्त अंडा करीसाठी म्हणूनच नाही, कुठल्याही व्हेज आणि नॉनव्हेज भाजीसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर या ग्रेव्हीमध्ये चिकन बनवायचं असेल तर चिकनही बनवू शकता, मटनही बनवू शकता आणि अंडा करीसुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर कुठलीही व्हेज भाजी जर तुम्हाला चमचमीत बनवायची असेल, म्हणजे कुठल्या स्पेशल दिवसासाठी जर कुठली स्पेशल भाजी तयार करायची असेल तर त्यासाठी सुद्धा हीच ग्रेव्ही तुम्ही तयार करू शकता. तर आता यामध्ये उकडलेली अंडी घातलेली आहे आणि सोबतच गरम पाणी घालायचं आहे. तर रस्सा भाजीला जसं मी तुम्हाला सांगितलं गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे भाजीला तवंग खूप छान येतो आणि भाजी शिजायला वेळ लागत नाही. चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे पाण्याची ॲडजस्टमेंट केल्यानंतर सर्वात शेवटी मीठ घालायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण कमी जास्त होत नाही. आता रस्सा तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता या अंडाकरीची आणि मसाल्यांची खरी चव तेव्हाच वाढणार आहे जेव्हा अगदी मंद आचेवर आपण हा रस्सा अर्धा ते पाऊण तासासाठी शिजवणार आहोत. तर बघू शकता इथे अंडाकरी तयार झालेली आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास अगदी मंद आचेवर मी शिजवून घेतलेली होती. तर इथे अंडाकरीसुद्धा तयार आहे आणि यासोबत मी नान सर्व केलेली आहे. तर इथे बघू शकता ही अंडाकरी किती झणझणीत चमचमीत दिसते आहे. कुठल्या स्पेशल डेसाठी जर तुम्ही बनवत असाल तर ही recipe नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक नक्की करा. यानंतर वांगी, बटाटे आणि टोमॅटोची आपण भाजी बनवतो आहे, जी बनवणे अगदी सोपी आहे. यासाठी मी पाच वांगी घेतलेली आहे मध्यम आकाराची, दोन बटाटे घेतलेले आहे आणि तीन टोमॅटो घेतलेले आहे. तर बटाटे आपल्याला सालीसकटच घ्यायचे आहे आणि याचे थोडे मोठ्या आकाराचे तुकडे करायचे आहे. तर वांगी इथे मी देठ न काढता वापरते आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान येते. तर चिरून झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये घालायचे. इथे तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, हे सुद्धा चिरून घ्यायचे. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे घालायचं, मूठभर कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. फोडणी करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं, एक चिरलेला कांदा घालायचा. कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा. कांदा हलकासा मऊ पडला की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि वाटणसुद्धा नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, मराठवाड्यातील प्रसिद्ध माऊली कंपनीचा काळा मसाला घातलेला आहे, एक चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घातलेला आहे. मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे. आता यामध्ये चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. एकदा नीट मिसळून घ्यायचं आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर भाजीला लागणार आहे तेवढं मीठ मी याच वेळी घालते आहे, त्यामुळे टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजून जातात आणि लवकर मऊ पडतात. ज्यामध्ये वाटण केलेलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मिसळून मी पाणी घातलेलं आहे. तर गरम पाण्याचाच वापर करायचा. झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर कडेने बघू शकता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये माऊली कंपनीचाच गरम मसालाही घातलेला आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं. चिरलेले वांगी आणि बटाटे यामध्ये घालायचे.
वांगी बटाटे घातल्यानंतर लगेच यामध्ये पाणी घालायचं नाही. वांगी आणि बटाट्यामध्ये जे पाणी असतं त्यामध्ये सुरुवातीला ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे भाजीची चव पाणी पाणी अशी येत नाही. तर आता मी सर्वात आधी वांगी बटाटे मिसळून झाल्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी मंद आचेवर ही भाजी शिजवून घेणार आहे. बघू शकता कडेने तेलही सुटलेलं आहे. आता भाजीमधलं पाणी संपल्यानंतरच यामध्ये वरून पाणी घालायचं, त्यामुळे भाजीला चव छान येते. कुठलीही भाजी बनवत असाल तर ही पद्धती जर तुम्ही वापरली तर भाजीला चव छान येते. तर रस्सा तुम्हाला किती पातळ किंवा दाटसर हवा आहे त्यानुसार पाणी घाला. झाकण ठेवून ही भाजी नीट शिजवून घ्यायची आहे, म्हणजे वांगी आणि बटाटी छान शिजल्या गेली की समजायचं भाजी तयार आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे ही वांगी बटाटी आणि टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. बनवणे अगदी सोपी आहे, चवीला अतिशय भन्नाट लागते. टिफिनसुद्धा आपला तयार झालेला आहे. टिफिनसाठी असो किंवा घरच्या रोजच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. बनवणेही सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. यानंतर बटाट्याची मी तुम्हाला अशी एक रस्साभाजी दाखवणार आहे ज्याची चव तुम्ही याआधी कधीच चाखली नसेल. यासाठी एक मोठा चमचा अख्खा धना घ्यायचा आहे, हिरवी मिरची एक इंच आलं, एक चमचा जिरे, सात ते आठ मिरे घ्यायचे, थोडं मीठ घालायचं आणि याला जाडसर ठेचून घ्यायचं. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ शकता. सोबतच एक मोठा चमचा सौंफ घ्यायची आणि ही सुद्धा या पद्धतीने ठेचून घ्यायची. तर वाटण इथे तयार झालेलं आहे. या वाटणमध्ये तयार केलेली ही भाजी खूप भन्नाट लागते, विशेष म्हणजे पुरीसोबत. आता इथे एका वाटीमध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घ्यायचं. यामध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर मसाल्याची पेस्ट इथे तयार झालेली आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर आणि थोडा पुदिना घेतलेला आहे, याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची. पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरे घालायचं, दोन सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, एकदा परतून घ्यायच्या. आता खलबत्त्यामध्ये जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते यामध्ये घालायचं. दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं, पण अगदी मंद आचेवर परतायचं आहे, वाटण जळायला नको. आता जी मसाल्याची पेस्ट आपण पाणी घालून तयार केलेली होती ही सुद्धा घालायची. तर पाणी घातल्यामुळे ही पेस्ट जळत नाही, नीट शिजल्या जाते. आता यामध्ये उकडून आणि सोलून घेतलेला बटाटा घालायचा आहे. तर याच पद्धतीने हाताने याचे तुकडे करून घालायचे, सुरीने याचे काप करण्याची गरज नाही, हातानेच तोडून घ्यायचं आणि ओबडधोबड याचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. मसाल्यांबरोबर व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये कोमट केलेलं पाणी घालते आहे, तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला असलेलंही पाणी घालू शकता. आता सोबतच आपण जी पेस्ट तयार केलेली होती कोथिंबीर आणि पुदिन्याची तीही घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदा मिसळून घ्यायचं.
तर बटाट्याची ही जी रस्सा भाजी आहे ना पुरीसोबत खूप मस्त लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल. आता पाच एक मिनिटासाठी उकळून घ्यायची. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी बनवणे अगदी सोपी आहे, झटपट तयार होते, पण चवीला खूप भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. तर कुठल्याही सणासुदीला शिरा, पुरी किंवा बासुंदी पुरी असा मेनू जर तुम्ही ठरवला असेल तर ही भाजी बनवायला परफेक्ट आहे. विशेष म्हणजे झटपट तयार होते. यानंतर आपण बनवतो आहे धारीच्या दोडके आणि बटाट्याची रस्सा भाजी. बनवणे अगदी सोपे आहे, म्हणजे वेळेवर जर पाहुणे आले असेल तेव्हाही बनवू शकता किंवा सणासुदीला जर चमचमीत भाजी तयार करायची असेल तरी बनवायला परफेक्ट आहे. तर यासाठी धारीच्या दोडक्याची धार सोलून घ्यायची. पाट जर खूप जास्त कडक असेल तर ती सुद्धा सोलून काढायची. आता याचे तुकडे तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही गोलाकारमध्ये सुद्धा चिरू शकता किंवा ज्या पद्धतीने मी उभा चिरा दिलेला आहे त्या पद्धतीने छोटे छोट्या तुकड्यामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. कढईमध्ये तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं. दोन अगदी बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहे. तर हा कांदा मी चॉपरमध्ये चॉप केलेला आहे. तुम्ही अगदी बारीक चिरून घेऊ शकता किंवा कांद्याची पेस्ट घातली तरीही चालेल. लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचा ठेचा तयार केलेला होता तो घातलेला आहे. दोन ते तीन मिनिट परतून झालं की यामध्ये लाल तिखट घालायचं. एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि काळा मसाला घालते आहे. आता हे मसाले दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचे. सोबतच भाजलेल्या धण्याचं पूड दोन चमचे घालायचं. हे परतून झालं की यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची किंवा अगदी बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. तर इथे मी दोन ते तीन मध्यम आकाराचे टोमॅटो पेस्ट करून घेतलेले होते. पेस्ट म्हणजे चॉपरमध्ये चॉप केलेले आहे, त्यामुळे पेस्ट झाल्यासारखे तुम्हाला दिसत असेल. तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. यामध्ये आता थोडं गरम पाणी घालते आहे. तर ग्रेव्ही बघू शकता मस्त चमचमीत दिसते आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर भाजीला जेवढं लागणार आहे तेवढं याच वेळी घालायचं. झाकण ठेवून अगदी मंद आचेवर पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. तर बघू शकता कढईने मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे. तर हे सुद्धा परतून घ्यायचं. धारीच्या दोडक्यासोबत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटचं मस्त कॉम्बिनेशन आहे, यामुळे भाजीला चव खूप छान येते. म्हणजे तुम्ही धारीचा दोडका जर कसाही बनवत असेल, तो भरवा बनवत असेल किंवा सुका बनवत असेल तरी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जर घातला तर भाजीची चव दुपटीनं वाढते. आता सर्वात आधी आपण इथे कच्चा बटाटा घालूया, जो मी सोलून घेतलेला होता आणि जाडसर चिरून घेतलेला आहे. तर बटाटा शिजायला वेळ लागतो, दोडका शिजायला फार वेळ लागत नाही, म्हणून बटाटा सुरुवातीला शिजवून घ्यायचा. बटाटा पाच ते सात मिनिट शिजवून झाला की चिरलेला दोडका घालायचा आणि नीट एकदा मिसळून घ्यायचा. तर या संपूर्ण सिरीजमध्ये ज्या रस्सा भाजी मी तुम्हाला दाखवते आहे त्या चमचमीत रस्सा भाजी आहे. तुमची जर टिफिन सर्व्हिस असेल तर टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता किंवा तुमच्या घरी जर जेवणाचा छोटा मोठा कार्यक्रम असेल आणि एखादी स्पेशल चमचमीत अशी भाजी तुम्हाला बनवायची असेल तर या रस्सा भाजी तुम्ही बनवू शकता. रेग्युलरसाठी सुद्धा बनवू शकता, पण इथे तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवावं लागेल. याच रस्सा भाजी तुम्ही रोजच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता.
पण या भाज्या चमचमीत आणि मसालेदार असल्यामुळे रोजच्या जेवणासाठी आपण नाही बनवू शकत. पण रोजच्या जेवणासाठी बनवायचं असेल तर यामध्ये मसाल्याचं आणि तेलाचं प्रमाण जर तुम्ही कमी केलं तर रोजच्या जेवणासाठी बनवायला सुद्धा परफेक्ट आहे आणि टिफिन सर्व्हिससाठी तर अगदी परफेक्ट आहे. नक्की करून बघा. यानंतर आपण अंबाडीची डाळ भाजी बनवतो आहे. तर छोट्या वाटीने मोजून एक वाटी मी मिक्स डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने मोजून एक वाटी चणा डाळ आणि दोन वाटी तूर डाळ घेतलेली आहे. डाळी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. अंबाडीच्या भाजीचे फक्त पाणी वापरायचे आहे, दांड्या वापरायचे नाही, कारण दांड्या खूप कडक असतात, लवकर शिजत नाही. स्वच्छ दोन ते तीन वेळा भाजी धुवून झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायचे. बरेच जण असं म्हणतात की अंबाडीची भाजी चिकट होते, पण माझ्या पद्धतीने बनवाल तर अजिबात चिकट होणार नाही आणि ही भाजी चवीला खूप छान लागते, म्हणजे याची डाळ भाजी खूप छान लागते. याला आंबट अशी चव असल्यामुळे आंबट चटपटीत अशी डाळभाजी तयार होते. तर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, यामध्ये डाळ घालायची आहे. वर आलेला फेस काढून घ्यायचा, एक चमचा तेल घालायचं, हळद घालायची आणि डाळ मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर अंबाडीची भाजी आंबट असल्यामुळे डाळीबरोबर भाजी कधी शिजवायची नाही, त्यामुळे डाळ लवकर शिजत नाही. यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहे. बघू शकता डाळ मऊ झालेली आहे. आता ही डाळ मी रवीने घोटून घेते आहे, पण फार मॅश करायची नाही. डाळभाजीमध्ये जर डाळीचे दाणे दिसले तर दिसायला छान दिसतात आणि या पद्धतीने आपण रवीने घोटून घेतो ना, त्यामुळे एकसंध अशी डाळभाजी बनते. म्हणजे पाणी एकीकडे, डाळ एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होत नाही. त्यामुळे घोटून घेणंसुद्धा आवश्यक असतं, पण फार जास्त घोटायची नाही. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं, एक चिरलेला कांदा घालायचा, कांदा परतून झाला की कढीपत्ता घालायचा, सोबतच मिरची आणि लसूण याचा ठेचा तयार केलेला होता तो घातलेला आहे. तर दोन मोठे चमचे घातलेले आहे. डाळभाजीला मिरचीचा ठेचासुद्धा घालायचा आणि लाल तिखटसुद्धा घालायचं, भाजीला खूप छान चव येते. तर इथे ठेचासुद्धा मी अगदी मंद आचेवर परतून घेतला. लाल तिखट दोन मोठे चमचे घातलेले आहे, अर्धा चमचा हळद घालते आहे, किचन किंग मसाला एक चमचा घातलेला आहे आणि मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा घालायचं. आता यामध्ये आपल्याला भाजी घालायची आहे. तर आंबाडीच्या भाजीमध्ये आंबटपणासुद्धा असतो आणि एक प्रकारचा चिकटपणासुद्धा असतो, त्यामुळे जेव्हा आपण याची पातळ भाजी बनवतो ना तर ती भाजी चिकट होऊन जाते. त्यासाठी ही भाजी तेलामध्ये आपल्याला नीट परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे आणि नंतरच यामध्ये डाळ घालायची आहे. तर बघू शकता मी मध्यम आचेवर याला परतून घेतलेला आहे, यामुळे भाजीतला चिकटपणा नाहीसा होतो. आता यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालायची आहे. तर या पद्धतीने जर बनवाल ना तर आंबाडीची डाळ भाजी अजिबात चिकट होत नाही, उलट चवीला खूप छान लागते. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर दाटसर अशी आवडत असेल तर तुम्ही पाणी नका घालू, जर तुम्हाला थोडी पातळ डाळ भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. तर मी इथे मध्यम ठेवलेली आहे, खूप पातळ किंवा दाटसर ठेवलेली नाही. तर महाप्रसादाला जशी असते ना तशी कन्सिस्टन्सी जर ठेवली तर ही डाळभाजी चवीला खूप छान लागते. परत मी पाणी घातलेलं आहे कारण मला ही खूप दाटसर वाटत होती.
भाताबरोबर खाण्यासाठी बनवायची असेल तर पातळ बनवली तरीही चालेल. तर यामध्ये स्वतःचा असा एक आंबटपणा असतो, एक चव असते, त्यामुळे ही डाळभाजी चवीला खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं. तडका ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर नाही घातला तरीही चालेल. तर इथे मी लाल तिखटाचा तडका घातलेला आहे आणि इथे अंबाडीची डाळभाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. जर अंबाडीची याआधी तुम्ही डाळभाजी कधीच बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. डाळभाजी म्हटलं की बहुतांश वेळा आपण पालक आणि मेथीचीच बनवतो, पण अंबाडीची डाळभाजी खरंच सांगते त्यापेक्षाही खूप छान लागते, नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने आजच्या भाग दुसऱ्यामध्ये मी तुम्हाला सहा प्रकारच्या रस्साभाजी दाखवल्या. कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. भाग तिसरा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.